नमस्कार सगळ्यांना, तर स्वागत आहे. मी रंजना स्वागत करते तुमचे माझ्या चॅनलमध्ये. तर सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. आजच्या थंबनेलवरून तुम्हाला तर समजलंच असेल की आजचा ब्लॉग काय असणार आहे. तर संपूर्ण ब्लॉग बघा आणि कसा वाटला मला नक्की सांगा. तर आज आहे भालचंद्र संकष्टी चतुर्थी, जी संकष्टी चतुर्थी भालचंद्र या नावाने संबोधली जाते आणि मराठी महिन्यानुसार ह्या वर्षीची ही शेवटची चतुर्थी आहे. कारण की गुढीपाडवा हा 30 मार्चला आहे, तर गुढीपाडव्याच्या नंतर मराठी महिन्यानुसार आपल्याला नवीन वर्ष लागते, तर त्यामुळे या मराठी महिन्यानुसार ही शेवटची चतुर्थी आहे. आणि ही चतुर्थी मी आमच्या घरामध्ये जवळजवळ 15 ते 16 वर्षापासून आम्ही चतुर्थी पकडतो. आणि चतुर्थी पकडण्याचं कारण हेच आहे की संकष्टी म्हणतात हिला, म्हणजे आपल्या कुटुंबावर जे काही संकट येणार असतं ते निर्विघ्नपणे टळून जातं. त्यामुळे संकष्टी चतुर्थी आमच्या घरात केली जाते. तुमच्यापैकी जे बघत असतील व्ह्युअर्स, कोण कोण चतुर्थी करतं मला नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि ह्या चतुर्थीला काही आईने मुलांसाठी काही खास उपाय करावे लागतात, तेही मी तुम्हाला पुढे शेअर करणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण बघा स्किप न करता, म्हणजे तुम्हाला कळेल की मी काय काय सेवा करते आणि मला त्याचा काय फायदा झालेला आहे. तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला मुलांसाठी काही खास उपाय करायचे आहेत, ते म्हणजे असे की गणपती बाप्पाला आपण जे अभिषेक करतो, तर अभिषेक करताना आपण 1 वेळा किंवा 11 वेळा गणपती अथर्वशीर्ष घेऊन आपण अभिषेक करायचा आहे. आणि अभिषेक केल्याच्या नंतर जे तीर्थ उरते ते आपल्या मुलांना प्यायला द्यायचे आहे. त्यामुळे मुलांचा बुद्ध्यांक हा अतिशय उच्च प्रमाणात वाढतो. दुसरी गोष्ट अशी की बुद्ध्यांक तर वाढतोच, पण काही काही मुले ही अगदी हुशार असतात अभ्यासामध्ये, पण त्यांच्यामध्ये आत्मविश्वासाची कमी असते. तर ह्या सेवे केल्याने, हे तीर्थ पिल्याने त्या मुलांचा आत्मविश्वासही वाढतो. हा माझा अनुभव आहे. माझ्या मुलाला मी हे तीर्थ जेव्हाही मी चतुर्थी करते, संकष्टी करते आणि अभिषेक करते, 11 वेळा मी अथर्वशीर्ष म्हणून 11 वेळा हे जे पाणी तयार होतं त्याला आपण तीर्थ म्हणतो. हे तीर्थ जर आपल्या मुलांना प्यायला दिले तर आपली मुलांची खरंचच बुद्ध्यांकामध्ये वाढ होते. माझा मुलगा तर लहानपणापासूनच हुशारच आहे, परंतु तो आत्तापर्यंत 90 रँकच्या पुढेच आहे. हा माझा अनुभव आहे. तर तुम्ही नक्की करून बघा आणि तुम्हाला काय अनुभव येतो हे मला नक्की सांगा. तर आज चतुर्थी आमच्या घरामध्ये आम्ही दोनच व्यक्ती आहे, माझा मुलगा आणि मी. मुलगी माझी पुण्याला जॉब करते, तर आम्ही दोघेच असतो. त्यातही मी एकटी चतुर्थी करते, मुलगा नाही करत. माझी मुलगी आणि मी चतुर्थी करते. तर त्याच्यासाठी मी तांदळाची खिचडी बनवली आहे, तुरीची डाळ घालून.
आणि आज उपवास असल्याकारणाने मी साबुदाणा खिचडी बनवली. आता तुम्ही म्हणाल एकटीसाठी एवढी साबुदाणा खिचडी बनवली, तसं नाही आहे. शेजारी माझा छोटा भाचा असो, त्याला फार आवडते साबुदाण्याच्या खिचडी. परत माझी भाऊजाई असते, आई असते, भाऊ असतो, तर मी थोडी जास्तच बनवते, कारण की कसं आहे ना, मग सगळे मिळून मिळून जेवण वगैरे आम्ही करतो, त्यामुळे मग मी थोडं एक्स्ट्राच बनवत असते. माझी खिचडी बनवून झाल्यानंतर मी बाप्पांचा अभिषेक करून घेतला. आपल्याला आजच्या दिवशी बाप्पाला दुधाने स्नान घालायचे आहे. दुधाने नंतर पाण्याने स्वच्छ मूर्ती धुवून घ्यायची आहे. आणि मी दर चतुर्थीला अशीच करते. हे स्नान घातल्यानंतर मग मी अभिषेक पात्राखालीच गणपती बाप्पाची मूर्ती ठेवून 11 वेळा अथर्वशीर्ष वाचते. अथर्वशीर्ष वाचून आणि ओम गण गणपती मंत्राचा जप करून हे जे तीर्थ तयार करते तर ते माझ्या मुलाला प्यायला देते. ही सेवा तुम्ही नक्की करून बघा आणि तुम्हाला काय अनुभव येतो हे मला नक्की सांगा, कारण की अतिशय छान सेवा आहे ही आणि याचे रिझल्टही 100% आहे. जर माझ्या कोणी मैत्रिणी करत असतील तर मला नक्की सांगा. माझा अभिषेक झाल्यानंतर मी गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवला गणपतीला. सोबत केळी आणलेली होती आज खायला मुलाने मला, तर मग केळी ठेवली. त्यानंतर मग आता संध्याकाळचा स्वयंपाक वगैरे आजचा व्हिडिओ मी पूर्ण शेअर करणार आहे, सकाळपासून ते संध्याकाळपर्यंतचे रुटीन. तेव्हा व्हिडिओ स्किप न करता जरूर बघा. माझी सेवा झाल्यानंतर मग मी आरती करून घेतली गणपती बाप्पाची. आपल्याला कापुरानेच आरती करायची आहे गणपती बाप्पाची. आणि ही चतुर्थी आपल्याला चंद्राचे दर्शन झाल्याशिवाय आणि चंद्राला ओवाळल्याशिवाय आपल्याला हा उपवास सोडता येत नाही. त्यामुळे चंद्रोदय हा प्रत्येक चतुर्थीला दिलेला असतो आणि आजही दिलेला आहे. तर आज 9:20चा चंद्र दिलेला आहे. तर बघू आज चंद्र कधी निघतो ते. स्वयंपाक झाल्याच्यानंतर मग मी बाप्पांना नैवेद्य अर्पण करून घेतला. आज स्वयंपाकात डाळ, भात, मेथीची भाजी, पिवळी बटाट्याची चटणी, चपाती असा नैवेद्य मी बाप्पांसाठी बनवलेला होता. त्यानंतर 10 वाजता चंद्राचे आगमन झाले. मग मी चंद्राला ओवाळून घेतले. तर आजचा व्लॉग कसा वाटला नक्की सांगा. परत पुन्हा भेटू, तोपर्यंत बाय.